shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 जुलै, वार budhwar आणि उद्या आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्याचबरोबर ही चतुर्थी बुधवारी आलेली आहेत आणि budhwar हा दिवस देखील गणपती बाप्पांना समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवतांना समर्पित केलेला आहे आणि त्यामध्ये budhwar हा बाप्पांना समर्पित आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे या बुधवारचं महत्त्व देखील खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या दिवशी व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थी ही संकटाचा नाश करणारी, विघ्न संकट दूर करणारी मानली जाते. या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने मुलांसाठी उद्या चतुर्थीला असा एक दिवा हा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व विघ्न, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये मुलांना यश मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत, विद्येचे दैवत आहेत, ज्ञानाचे दैवत आहेत आणि म्हणूनच बाप्पांना सर्वप्रथम पूजनीय मानलं जातं. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. प्रत्येक आईवडील आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, प्रगतीसाठी प्रयत्न करत असतात, परंतु या प्रयत्नांसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. जर तुमची मुलं हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलांना वाईट व्यसन लागलेले असेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्याचबरोबर मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, ऐनवेळी मुलांना परीक्षेमध्ये वाचलेलं लिहिलेलं काही लक्षात राहत नसेल, यामुळे मुलांची अभ्यासामध्ये शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, तसेच मुलांना सतत नजरदोष लागत असेल आणि यामुळे मुलांवरती सतत विघ्न, संकट, अडचणी, आजारपण येत असेल तर या समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
तसेच भरपूर मुलं शिकलेली आहेत परंतु मुलांना नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मुलं बाहेरगावी असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पिण्याच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्हाला अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती हे अथर्वशीर्षम लावून दिलं आणि या मूर्तीवरती जर शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्ही हा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतरनं जे तीर्थ असेल, अभिषेक केलेलं जे पाणी असेल तर ते मुलांना तुम्हाला तीर्थ म्हणून पाजायचं आहे. हे तीर्थ मुलांना पाजल्यामुळे मुलांची बुद्धी जी आहे तर ती तल्लख होते. मुलं जे काही वाचतात, लिहितात, जो काही अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहते आणि म्हणून हे तीर्थ तुम्हाला मुलांना न चुकता पाजायचं आहे. यानंतर ना बाप्पांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना गंध लावायचा आहे, जास्वंदाची फुलं, दुर्वा, त्याचबरोबर नैवेद्य तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि यानंतरच हा उपाय जो आहे तर तुम्हाला करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही ही सेवा करत असणार आहे तेव्हा तुम्हाला देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि बाप्पांची पूजा ही करायची आहे. कारण कुठलीही पूजा किंवा सेवा, उपाय हे आपण अग्नीच्या साहाय्यानेच करत असतो आणि म्हणून दिवा हा सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आणि यानंतर बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सकाळी बाप्पांची पूजा केल्यानंतर लगेच हा उपाय करू शकता किंवा सकाळी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी जेव्हा तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ असते, पूजा करण्याची वेळ असते तर त्यावेळी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. एक मातीचा असा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 4 वाती लावायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला बनवायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तुमच्याकडे तूप नसेल तर जे तेल आहे ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
चार दिशेला चार वाती तुम्हाला दिव्यामध्ये लावायच्या आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर हा दिवा तुम्ही कणकेचा देखील लावू शकतात. म्हणजे थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं, हळद टाकून हे कणिक मळायचं, या कणकेचा दिवा बनवायचा आणि त्याला चार साईडने वाती लावायला तुम्हाला मुख जे आहे तर ते बनवायचं आहे. तर असा चौमुखी दिवा तुम्ही बनवू शकतात किंवा मातीच्याच दिव्यामुळे तुम्ही चार वाती लावू शकता. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला बाप्पांच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे आणि दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांच्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी तुम्हाला बाप्पांना सांगायच्या आहेत. यानंतर न देवघरासमोर बसूनच तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. बघा, ही सेवा जर तुम्हाला मुलांकडून करून घेता आली ना तर अतिशय उत्तम. तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये कितीही अडचणी असो, मुलांना नोकरी मिळत नसेल तर या उपायाने आणि या सेवेने मुलांना 100% नोकरी प्राप्त होईल. मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल तर 100% मुलांची अभ्यासात प्रगती होईल. म्हणून तुम्हाला ही सेवा मुलांकडून करून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर 11 वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती जी आहे तर ती तुम्हाला म्हणायची आहे. यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला बाप्पांकडे मुलांच्या प्रगतीसाठी, इच्छापूर्तीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ना काय करायचं आहे, एक लाडू घ्यायचा आहे आणि हा लाडू तुम्हाला मुलांच्या हातून बाप्पांना प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. त्यानंतरनं काही वेळाने हा अर्पण केलेला प्रसाद जो आहे तर तो मुलांना खाऊ घालायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांना भरभरून असं यश मिळेल. जर तुम्ही गव्हाच्या कणकेचा दिवा घेतलेला असेल तर हा दिवा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. प्लेटमध्ये घेतलेले तांदूळ देखील मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कीटक हा दिवा आणि हे तांदूळ खाऊन जातील. किंवा तुम्ही या वस्तू गाईला खाऊ घातल्या तरीसुद्धा चालेल. मातीचा दिवा घेतलेला असेल तर तो स्वच्छ धुवून तुम्ही वापरू शकतात. तांदूळ हे तुम्हाला गाईला, पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.